हाय नमस्कार सगळ्यांना. चला गुड मॉर्निंग. कसे सगळेजण? दोन तीन दिवस झालं व्हिडिओचं काय होतंय माहिती का, सकाळनं व्हिडिओ काढायचा तर गडबड, संध्याकाळी काढायचं तर लाईट जाते, पाऊस येतोय, दुपारचं काढायचं तर आई ना आहेत कुठं तर गेलेली, म्हणजे वैरण आणाय किंवा इकडं तिकडं. इकडं मी ठेवले तेल तापाय, इकडे पीठ घेतले, हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण आणि मीठ, एवढं लसूण हिरवी मिरची मीठ एवढं वाटलंय. तिकडं कोथिंबीर घेतली, ती धुवून चिरायची. इकडं भाकरी केल्यात दोन, हे बघा दोनच केल्यात आज, कारण की आप्पा मीच आहेत आणि एका ताईसाहेबांची ऑर्डर होती, त्यांना धपाट्याचं पीठ पाहिजे होतं, ती एक दोन किलो दळलं आणि राहिलेलं तेवढं शिल्लक म्हणलं आम्हाला करावं धपाटी. धपाटी नाही सॉरी कुंबुळी, कारण की धपाटी नाही तर आम्हाला आवडत, आईला आवडतात, पण आईंचा आज उपास आहे त्याच्यामुळे ती नाहीत खाणार होय, म्हणून तेवढं दहा पंधरा होतेल छोटी छोटी. आणि इकडं आजीचं शुभ्राचं काय चाललंय बघा. हो का, काय काय करती तू, काय करती पोरगी?
काय शेंगायच काढते.
शेंगदाणा वटीत ठेवलं काय?
काय करायचं मग?
<laughs> इलाजच नाही हो का. तुम्ही म्हणता ताटा ठुलं नाही तर असं झालं तसं झालं, पण शुभ्रा ठेवतच नाही, सगळं विस्कटून टाकती. तर बघा चाललंय, अजून शुभ्राची अंघोळ राहिली आहे. आणि तळवट कवा काढायचा आहे बाजरीचा?
पडतंय की ऊन व्हायचं.
आम्हाला तर इतकं टेन्शन आलंय ना, नवरत्न म्हणजे तोंडावर आलंय घट्ट घटात सगळं धुणं दाणं धुवायचं, भांडी घासायची, देवाचं घर आवरायचं, आमच्या दोन खोल्या आवरायच्या. परत त्याच्या अगोदर म्हणलं बाजरी करून झाली की बिनगुरीच होय, पण बाजरीला काय झालंय ऊनच पडा नाही. आज तीन दिवस झाले चार वाजल्यापासूनच पाऊस येतोय, लाईट जातीया आणि रिमझिम रिमझिम पाऊस येतोय, लय येतोय कमी येतोय, जेव्हा पाहिजे तेव्हा नाही, आता भरपूर येतोय. त्याच्यामुळे तो का तिकडं बाजरी झाकूनच ठेवली अजून, कारण की हो का उघडली की परत नाही होतंय, शिरवाळ येते उघडली की. अजून आता साडेनऊ वाजत आल्यात, नऊ पंधरा काहीतरी झाले ते, पण तरी ऊन नाही. कधी कधी आठ वाजताच पडताना आज उशीर झाला तरी पडलं नाही. दी म्हणती शेंगा. शुभ्रा जरा आजारी होती, सर्दी ताप खोकला येत होता, ताप यायचा रात्रभर, पण काल बारामतीला जाऊन दवाखान्यात नेऊन आणली, मग बरं वाटलं. रात्री नव्हती तापली, नाही तर दो परवा दिवशी तर रस्ता राहायला जागवलं होतं, जागवलं होतं का? झोपतच नव्हती, झोका द्यायला लावायची, झोका निसतं, झोका देऊन देऊन देऊन. तर असं द्या चाललंय ह्या दोघींचं इकडे शेंगा शेंगा फोडायचं, शेंगदाणे थोडेसे म्हणजे घमायला बरं होते शेंगा, म्हणलं ज्यावेळेस नसतील ना त्यावेळेस होतात म्हणून. तिकडं आप्पा आहे तर का मशीन नीट करते ते, आणि इकडं कणस झाकून ठेवलेली ज्वारीची. आणि वातावरण असं झालंय आमच्या इकडं मस्त, दोन तीन दिवस झालं तुम्हाला वातावरण नाही काय नाही, व्हिडिओच नाही टाकला, पण आज टाकेल जरूर. आज आहे तर आई घरीच.
परवा दिवशी गेलत्या बाजऱ्या नाही, काल आम्ही गेलो बारामतीला, जाताना पण व्हिडिओ काढणं झालं नाही. हाय असं हाय असं आवरणं. तर चला तेल तापत आलं असेल माझं, मस्त असं पीठ मळती आणि तुम्हाला कोंडबोळी पण दाखवते कशी झालेत आपली मस्त खुसखुशीत. इकडून ही मांडण्या दोन्ही घासून ठेवायचं ते. परत इकडं इकडं बी मी कडा फका आवरून घेतले. पण आज किती तारीख आहे या? तारीख पण तेवीस चोवीस असेल. आज मंगळवार, आज चोवीस तारीख आहे या. आणि घटस्थापना मला वाटतं तीन तारखेला आहे. हां तीन तारखेला म्हणजे चोवीस नऊ नऊ दिवस राहिले अजून. नऊ दिवसात दोन तीन दिवस ही बाजरी करून घेतली. प्रत्येक घराला एक दिवस जातो, किचनला एक दिवस, आमच्या खोलीला एक दिवस, आईच्या खोलीला एक दिवस आणि देवाच्या घराला एक दिवस, असं चार दिवस जातात. आणि पाचवा दिवस सगळी वसरी झाडून पुसून धुवून घ्यायची चकाचक पैकी, म्हणजे झालं सगळीच कामं झालं. सगळ्या जाळ्या हे काढायच्या मस्त स्वच्छ, ही सगळं घासून घ्यायचं. खराब नाही बरं का झालं, पण तरी घटामुळं घेत्यात सगळ्या गावाकडं सगळ्यांच्यात घेत्यात घरं झाडून पुसून धुवून. आता आता पुण्या मुंबईला घेतात का नाही ही काय आपल्याला माहीत नाही, पण इकडं तर घेतात, कारण की त्या निमित्ताने स्वच्छता पण होती. आणि इकडं आहेच की सुताक पडलं तर सुताक काढतात आणि घटात पण सगळं चकाचक धुवून पुसून मग ती घटस्थापना करतात. तुम्हाला ती पण पूजा वगैरे दावा आमच्या इकडं माळा चढवतात ती, परत ती धान्य उगवाय टाकतात माती, ती धान्य येतं उगवून काय असेल ती. चला आता ह्या गोष्टी माझं तेल तापलं, मस्त अशी कोंडबोळी करते. नंतर अजून कपडे धुवायचे, डोकंही विचरायचं, आवरायचं सगळं. पण अगोदर म्हणलं सकाळ सकाळ स्वयंपाक करून घ्यावा, आपण मीच होतं त्याच्यामुळं. हे बघा तुम्ही बघू शकता असे झालेत मस्त. एक तळले आणि पातळच मी करते, ज्याला जसे आवडतात. थोडे जाड ठेवले की मऊ होतात. आता इकडे पीठ असं मळून घेतले तर तेल हाताला लावून गोल गोल करून घ्यायचे. झालं आता घर झाडायचं पुसायचं. हो का, तुम्हाला पूर्ण झाले आपण दाखवते. मस्त असा वास पण येतो ह्याचा छान. झालेत पचलेत पण छान. मला जाड नाहीत आवडत, पातळच आवडतात, कारण की पातळ केले कडक पण होत्यात आणि पचत्यात, म्हणजे भाजत्यात चांगले, आतमध्ये कच्चे वगैरे राहत नाहीत. तसं थोडं जाड ठेवलं तर मऊ होतील चांगले, भाजायचे कमी फ्लेमवर, आणि एकदम जाड तर ठेवायचेच नाही कच्चे. बघू आपण तुम्हाला दाखवू अजून. हे बघा मस्त अशी झाली. शेवटची तीन तळायचे ठेवलेत, कसे वाटतात आता.
मस्त. तर तुम्ही पण पीठ घ्या आणि असं करून बघा कशी वाटते ती. चला हे बघ, भांडी झाडून सगळं झालं चकाचक. आणि इकडं आजी नातीचं काय चाललंय बघितलं का? घ्या पांघरून घ्या. <laughs> हा का? काय केलंय तू? हे ग, हो काय हो,
टिकली ती टिकली काढून लावली.
<laughs> आजीची टिकली लावली का? बघती त्याच्यात, तिला त्याच्यात तीच दिसती ना. तर आजीने गन पावडर केली का शुभ्राने केली?
शुभ्रानी.
हम्म आजी
टिकली कोण लावली?
टिकली कोण लावली ग? चला तर असू दे, शुभ्राने लावली आजीची टिकली. आणि बाय सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर ग.
बाय बाय कर, कर ग, कर की बाय बाय. हा बाय बाय,
<laughs> कुठे बघती काय माहिती. हो का, इथं हाताला माझी केस आहे ती बघती. हो का, एवढी नजर तिची बारीक.
बाय बाय कर.
Bye bye. हम्म लय हाय चाबरी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सगळेजण पण मस्त अशी कुंडमुळे खायला या. भाकरी बनवल्या, भाजी बनवली, झाला तर सगळं आवरलं. शुभ्राला आंघोळ घालून कपडे धुवून टाकायचे म्हणजे झालंच. पण अगोदर व्हिडिओ सोडते आणि मग नंतर बाकीचं राहिलेलं आवरते.